कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर साजरा करण्यात आला शिमगा, महामार्गावर पेटली निषेध होळी. कोकणात सर्वत्र होळी उत्सवाची धूम, विविध ठिकाणी विविध परंपरांनी होळी उत्सव होतोय साजरा. खेडवासियांनी काढली शहराची दृष्ट, प्रतिकात्मक मढे काढण्याची आगळी वेगळी प्रथा. आणि पोलादपूरच्या श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचे सहाणेवर आगमन, सहाणेवर होलिका उत्सव साजरा. पाहुयात सविस्तर वृत्त. जन आक्रोश समितीने मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज टोलनाका या ठिकाणी होळीच्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता मुंबई गोवा महामार्गावर रखडलेल्या कामाबाबत पारंपरिक होळी करत जन आंदोलन केलंय आणि संपूर्ण कोकणातील देवदेवतांना गाराणे घालून पूजन केले आणि रखडलेल्या कामाबद्दल निषेध करण्यासाठी निषेध होळी करण्यात आली. यावेळी जनाक्रोश समितीचे पदाधिकारी संजय जंगम आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. एकाच वेळी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या पळस्पे ते लांजा दरम्यान जवळपास 23 ठिकाणी अशा प्रकारचे निषेध आंदोलन करण्यात आले आहे.
मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने आम्ही पळस्पे ते लांजापर्यंत कोकण महामार्गावरती समितीच्या विद्यमानाने होळी उत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. होळी उत्सव करण्याचं कारण हेच आहे, 18 वर्ष झालं तरी हा कोकण गोवा महामार्ग परिपूर्ण होत नाही. त्याच्या पाठीमागे कुठल्या शक्तीचा दोष लागतोय, कुठल्याही सरकार जे येत आहे, शासन प्रशासन येत आहे, त्यांच्या पाठीमागे बुद्धी का निर्माण होत नाही, हे सर्व शोधण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न केला तेव्हा आम्हाला समजलं की आज या कोकण महामार्गावरती 4,500पेक्षा जास्त कोकणकरांचा मृत्यू झालेला आहे. कदाचित त्या अद्भुत शक्तीचा मृतवास करत असेल आणि त्या मृतवासवाला श्रद्धांजली अर्पण करावी म्हणून आम्ही प्रथमतः या ठिकाणी या रस्त्याची पूजा केलेली आहे. होळी ज्यावेळी अर्पण केलेली आहे, पूजन केलेले आहे, तेव्हाही आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या आता जो उत्सव आहे या ठिकाणी होळी उत्सव होणार आहे, त्या उत्सवानिमित्त समस्त चाकरमाने आपल्या गावाला येणार आहे आणि त्यांचा प्रवास सुखमय आणि सुरक्षित व्हावा, त्यांचा उत्सव जो आहे आनंदी उत्साही वातावरणामध्ये व्हावा म्हणून आज या ठिकाणी जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने बोरज गावामध्ये या सर्व ग्रामस्थांच्या विद्यमानाने आणि जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने होळी उत्सव साजरा केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील ग्रामदैवत देवी पाथरजाई देवीचा होम हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी मध्यरात्री 12:05 लागला. पाथरजाई देवीचा होम हा सोहळा पाहण्यासाठी खेडमधील हजारो लोक उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने जिवंत कोंबडी होमाच्या कळकीच्या देठाला बांधून शीत बांधणे ही प्रथा पार पडल्यानंतर होमाभोवती 5 फेऱ्या मारल्यानंतर मानकऱ्यांच्या हस्ते होम पेटवण्यात आला. या भक्तिमय सोहळ्याला पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. होमामध्ये ठेवलेले नारळ होम पेटल्यानंतर प्रसाद म्हणून नागरिकांनी आपापल्या घरी घेऊन गेले. होम लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाथरजाई देवीच्या मंदिरात पालखी सजवली जाते आणि त्यानंतर ती सहाणेवर आणून बसवली जाते. त्या ठिकाणी हजारो लोक आपले नवस करण्याकरिता आणि फेडण्याकरिता गर्दी करतात. तसेच सहाणेवर बसलेल्या देवीच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची रीघ लागते. कोकणात सर्वत्र शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होतोय. या शिमगोत्सवादरम्यान ठिकठिकाणी होलिका दहन केले जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सोनाराळी मित्रमंडळ तसेच महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10 दिवस होळी पेटवण्यात आली. तसेच आता शिमगोत्सव संपेपर्यंत विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती सोनाराळी मित्रमंडळाच्या वतीने देण्यात आली आहे.
सोनाई मित्रमंडळातर्फे आज दहाव्या दिवशी आपण होळी ही केलेली आहे. त्याचबरोबर खेडजाई रेडजाईचा होम पण लावलेला आहे. या शिमगा उत्सवामध्ये आमचे सर्व सोनाई मित्र मंडळाचे बाळगोपाळ सर्व सदस्य चांगल्या अति उत्सवात हा शिमगा पार पाडतात. याही वर्षी आमचं हेच उद्दिष्ट आहे की शिमगा हा आनंदाने जावा, सर्वांनी त्याचा आनंद घेता हवा. याच शिमग्या उद्दिष्टानिमित्त आज आमच्या इथे केळी लावण्याचा हा एक परंपरा आहे. म्हणजे आम्ही जो बालपणापासून हे बघत आहे आणि हेच आमची शिकवण सगळी जी आम्ही बालपणापासून शिकवत आलो आहे, हे आमचे सर्व लहान मुलं आहेत त्यांनी पण हे पुढं चालू ठेवावं, हेच आमच्या मंडळातर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. असाच शिमगा आमचा जोरात जोरात होऊन दे. प्रत्येक दिवशी आम्ही मंडळातर्फे मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असतात, महिलांसाठी कार्यक्रम असतात, आमच्या पुरुष मंडळाचे कार्यक्रम असतात, सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. काही म्हणजे वस्तीमध्ये आम्ही जाऊन एक असं मुलांना किंवा एखादी वस्ती असेल तिथं अन्नधान्य देऊन वाटप असं मंडळाचा आम्ही एक उपक्रम राबवतो. या मंडळाच्या वतीने आमचे आकाश पिंपळकर असतील, अमोल गोगरकर असतील, अनिकेत डंबे असतील, असे बरेच जण आहेत की ह्या होळीसाठी बरेच भरपूर मेहनत घेतात आणि या एवढे मोठे असून जरी होळी ही चांगल्या उद्दिष्टाने पार पडतात. त्यांचं मी मनपूर्वक मंडळातर्फे धन्यवाद करतो की ह्यामुळे होळी ही आपली चांगली चांगली होत जाईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये एक आगळा वेगळा शिमगोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्याची प्रथा शेकडो वर्षांपासून जोपासली जाते. हे दुसरं तिसरं काही नसून ही प्रथा म्हणजे शहराची एक प्रकारची काढलेली दृष्टच असते. परंपरेनुसार प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढणे ही प्रथा खेडमध्ये आजही मोठ्या उत्साहात आनंदात जोपासली जाते. हुताशनी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता पाथरजाई देवीचा होम लागल्यानंतर प्रतिकात्मक मढ सजवलं जाते. शास्त्राप्रमाणे त्याचा अंत्यविधी देखील केला जातो आणि या प्रतिकात्मक मढ्याची प्रेतयात्रा संपूर्ण शहरभर शहराच्या सीमांवर फिरवली जाते आणि नंतर मानकऱ्यांच्या हस्ते या प्रतिकात्मक मढ्याला देवीच्या होमात टाकले जाते. खेडची वर्षभरासाठी इडापिडा दूर गेली असं समजलं जातं. प्रतिकात्मक मढे आणि प्रेतयात्रा काढून केलेला हा कार्यक्रम म्हणजे शहराची काढलेली एक प्रकारची दृष्ट असते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी शेकडो लोक रात्री उशिरापर्यंत उपस्थित असतात.
कोकणातला शिमगा अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्यामध्ये खेडचा विशेषतः शिमगा पाहायला गर्दी या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी असते. आजचा होमाचा दिवस आहे आणि आजपासून पुढे 5 दिवस शिमगा आहे. आजच्या या होमाच्या दिवशी हुताशनीची प्रेतयात्रा काढली जाते. आपण हे बघत असाल, या ठिकाणी प्रेतयात्रा आहे. या सगळ्या आपल्या इथले आबालवृद्ध ही प्रेतयात्रा काढतात. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आमच्या खेड शहराला लागलेली नजर आहे किंवा जी इडापिडा आहे ही दूर व्हावी, यासाठी हे मढ ह्या खेड शहरातल्या सगळ्या दिशेला फिरवलं जातं आणि शेवटी सर्वात आम्ही ह्या होमामध्ये दहन केलं जातं. ही प्रथा आमच्या अनेक वर्षापासूनची पूर्वापार सुरू आहे आणि ती प्रथा आम्ही जपलेली आहे. आमचे सिनियर या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी ही प्रथा सुरू केली होती. आता आम्ही करतो आहे आणि आमच्यानंतर ही तरुण पिढी या ठिकाणी करेल. परंतु ही एकमेव प्रेतयात्रा या खेडमधली, कोकणामधली ही शिमग्यातली अतिशय नावाजलेली आणि बघण्यासारखी आहे. तर यासाठी हनुमान मित्र मंडळ जे आहे, जे गेले अनेक वर्ष या सगळ्या प्रेतयात्रेचं आयोजन करतं आणि सगळ्या चित्ररथाचं आयोजन करतं. असा खेडचा शिमगा आम्हाला या ठिकाणी साजरा करताना आनंद होतो आणि आम्हाला नशीबवान समजतो की आम्ही कोकणामध्ये जन्म घेतलाय. कोकणातला शिमगा जगात भारी आहे हे आमच्या खेडवर या ठिकाणी सिद्ध होते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधल्या चाकाळ येथील देवी महालक्ष्मी आणि देवी जाखमातेचा होम हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी लागला. देवीच्या होमाचा सोहळा पाहण्यासाठी खेडमधील हजारो भाविक उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने जिवंत कोंबडी होमाच्या कळखेच्या देठाला बांधली जाते. होमाभोवती फेऱ्या मारून मानकऱ्यांच्या हस्ते होम पेटवण्यात आला. हा होलिका दहनाचा सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक उपस्थित होते. होमामध्ये ठेवण्यात आलेले नारळ होम पेटल्यानंतर प्रसाद म्हणून घरी घेऊन जाण्यात आले.
त्यानंतर पारंपरिक तमाशा नृत्य होते. होम लागल्यानंतर देवी महालक्ष्मी जाकमाता देवीची पालखी सहाणेवर आणण्यात येते. या सोहळ्याला अनेक चाकरमानी उपस्थित असतात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील आडे येथील दर्यासागर तरुण पाटील मंडळी आडे यांनी शिमगोत्सवात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीच्या शिमगोत्सवात आपली कोळी नाचाची पारंपरिक संस्कृती जपणारा कोळ्यांचा नाच काढला. कोळी गाणी ही महाराष्ट्राची ओळख आहे. कोळी गाणी ऐकताच आपसुकच आपले पाय थिरकायला लागतात. अशाच प्रकारच्या शिमगोत्सवात कोळी नाच हाती बल्ले घेऊन कमरेला रुमाल बांधून डोक्यावर टोपी गाण्याच्या ठेक्यावर आडे येथील कोळी बांधव सादर करतात.
मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे येणारा फाल्गुन म्हणजे फाल्गुन पंचमीला आपला शिमगोत्सव साजरा केला जातो महाराष्ट्रात. पण प्रामुख्याने हा सण कोळी लोकांचा महत्त्वाचा असतो, त्यामुळे 3 दिवस या सणाला उत्तम प्रकारे महत्त्व दिला जातो आणि हा गुण्या गोविंदाने कोळी समाजाला हा सण साजरा केला जातो. प्रत्येक वर्ष हा कोळ्याचा नाच आम्ही हा सणानिमित्त काढतो, कारण हा आमचा कोळ्याचा नाच एक समाजाचं प्रतीक म्हणून आम्ही हा समाजाचा नाच काढत असतो आणि याची परंपरा कायम अशीच राहावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. सर्वजण आम्ही एकत्र येऊन हा सण साजरा करतो.
सुमारे 500 वर्षांची परंपरा असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहरातील जागृत ग्रामदैवत श्रीदेव चव्हाट्याचा होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा होळी उत्सव पाहण्यासाठी लांजा तालुक्यातील परिसरातील हजारो भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. लांजा गावच्या प्रमुख देवतांपैकी एक म्हणजे श्रीदेव चव्हाटा होय. श्रीदेव चव्हाट्याची शिमगोत्सवाची परंपरा सुमारे 500 वर्षांची जुनी परंपरा आहे. ही त्याच पद्धतीने जोपासली जाते. श्रीदेव चव्हाटा मंदिर देवस्थानची होळी ही वनगुळे गावातून पौर्णिमेला पोफळीची होळी आणली जाते. या होळीत लांजातील हिंदू मुस्लिमचे 12, 5, 18 चे मानकरी आणि समस्त ग्रामस्थ एकत्र येतात. गुरुवारी सायंकाळी 6 वाजता चव्हाटा देवाच्या मांडावर होळी आणून ठेवली जाते. त्यानंतर चव्हाटा मंदिराभोवती होळीने 5 प्रदक्षिणा घालण्याचा कार्यक्रम संपन्न होतो. दरम्यान श्रीदेव चव्हाट्याचा होळी उत्सव पाहण्यासाठी अबाल वृद्धांनी गुरुवारी सायंकाळी एकच गर्दी केली होती. रात्री 8 वाजेपर्यंत हा होळी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या होळी उत्सवात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीतल्या आपल्या पालिया गावी शिमगोत्सवात सहभागी होत सणाचा आनंद लुटला. होळीच्या वेळी त्यांनी ढोल आणि ताशा वाजवत शिमगोत्सवाचा आनंद लुटला. आमदार शरद सोनावणे हे देखील कोकणातील होळी शिमगोत्सव पाहण्यासाठी उदय सामंत यांच्याबरोबर आवर्जून उपस्थित होते.
शिमगा आम्हाला काय देऊन जातो याच्यापेक्षा आम्हाला सगळ्यांना मानसिक समाधान मिळतं. ज्या गावात मी लहानाचा मोठा झालो, ज्या गावानं मला माझ्या राजकारणाच्या सुरुवातीला आशीर्वाद दिले, त्याच गावाचा शिमगा मी माझ्या बघण्यात तर मी चुकवला असं कधी झालं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या शिमगाला आल्यानंतर प्रत्येक कोकणी माणसाला ऊर्जा मिळते. ज्या क्षेत्रामध्ये कोकणी माणूस काम करतोय, मग राजकारण असेल, नोकरी असेल, धंदे असेल, या देवाच्या आशीर्वादानं आम्हाला ऊर्जा मिळत असते. आणि म्हणूनच सगळे मुंबईकर, पुणेकर जे चाकरमानी म्हणून तिथं आहेत ते शिमग्याला आणि गणपतीला कोकणामध्ये येतात. नाही, मला नाही असं वाटत काही ठिकाणी हे शिमगे बंद आहेत. आता आमच्या गावाची जर परंपरा आपण बघाल तर हा शिमगा आमच्या खोतांच्या नेतृत्वाखाली चालतो, आमच्या मानकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या नेतृत्वाखाली चालतो. आणि मी किती जरी मोठा असलो, मी आज राज्याचा उद्योगमंत्री आहे, तरी एक ग्रामस्थ म्हणून, एक गावकरी म्हणून या शिमग्यामध्ये मी सामील होतो. काही ठिकाणी गावकऱ्यांचं पटत नाही, अशा ठिकाणी दोन शिमगे झालेले आहेत किंवा शिमगे बंद होऊन 144 कलम लागलेला आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की माझा शिमगा बघायला आज पुण्यातनं माझे आमदार सहकारी इथं आलेत. त्याच्यामुळे कोकणामध्ये जो शिमगा होतो तो आदर्श होतो, हे आमदार साहेबांनी शिक्कामोर्तब केलं आहे. नाही, सर्वसामान्य माणसामध्ये कोकणात राहिलो तरच मंत्री होता येतं ही जाणीव मला आहे. कारण ज्या लोकांनी मला आशीर्वाद दिले, ज्या लोकांमध्ये मी खेळलो, वाढलो, त्या सणामध्ये जर मी सामील झालो नाही आणि मी कोणतरी मोठा आहे, उद्योगमंत्री अशा आविर्भावात राहिलो तर भविष्यामध्ये राजकारणात मी छोटा होऊ शकतो याचं देखील मला कल्पना आहे. आणि म्हणून ग्रामस्थांचा आशीर्वाद हा असला पाहिजे. ज्या गावात आम्ही राजकारण करतो ते गाव देखील आपल्यासोबत असलं पाहिजे. आणि म्हणूनच या शिमग्यामध्ये मी सामील होतो. आणि आज लक्ष्मी पल्लीनाथाच्या या शिमग्यामध्ये मी सामील झालो, जे आमचं ग्रामदैवत आहे, आणि तिथे एक आनंद मिळतो.
महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आशिष शेलार साहेब आणि आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब गप्पा मारत बसले होते. मी एक कामानिमित्त तिथे आलो होतो. त्या दोघांचा विषय चालला होता का तुम्ही शिमग्याला आशिष शेलार साहेबांनी माझ्याकडे कोकणामध्ये यावं. त्यांनी होकार दिला तर मी त्यांना म्हटलं की साहेब, शिमगा तर मी पण कधी पाहिला नाही. ते म्हटले तू आवर्जून ये, आपण तुला आमच्याकडे शिमगा कसा आहे तुला पाहता येईल. आणि खूप आनंदाने मी हा शिमगा पाहतोय. पालखी नाचवण्याची पद्धत विशेष म्हणजे इथल्या ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत या फार अभूतपूर्व आणि वेगळ्या आहेत. ह्या आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधी आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं नाही. आणि हा शिमगा 15-15 दिवस चालतो हे मला इथं आनंद कळलंय. एक संपूर्ण मुंबईकर चाकरमानी आणि विषय म्हणजे ह्या महाराष्ट्राच्या आणि देशातल्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक कोकणी माणूस हा शिमग्याच्या निमित्ताने कोकणामध्ये येतो. हे कोकणाचं आणि या शिमग्याचं वैशिष्ट्य आहे.
लांजा राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी हातीस गावची पालखी नाचवत होळीचा सण साजरा केला. रत्नागिरीतील खडपे वाठार येथील हातीस गावची ग्रामदैवत भैरी आणि जुगाईची पालखी आली. त्यावेळी आमदार किरण सामंत यांनी पालखी नाचवण्याचा मोह आवरला नाही. ते थेट ढोलाच्या ठेक्यावर हातीस गावची पालखी नाचवत होते आणि होळी सणाचा आनंद लुटला.
कोकणात गणेशोत्सव आणि होलिका उत्सव मोठ्या प्रमाणात आणि धामधुमीत साजरे केले जातात. या दोन्ही उत्सवांच्या वेळी कोकणातील रिकामी झालेली घरे भरून जातात. पोलादपूर शहरवासियांचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी महाराजांचा होलिका उत्सव देखील प्रसिद्ध असून गुरुवारी सायंकाळी खालूबाजाच्या गजरात वाजत गाजत श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचे पालखीतून सहाणेवर आगमन झाले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सहाणेवर ग्रामदैवता विराजमान झाल्यावर खालूबाजाच्या ठेक्यावर सासनकाठी देखील नाचवण्यात आली. त्यानंतर रात्री सहाणेवर सर्व पोलादपूरकर एकत्र येत शहरातून हळकुंड जमवण्यात आले आणि होळी रचून रात्री 1 वाजता सहाणेवर होळी लावण्यात आली. यावेळी सहाणेवरील होळीने समस्त पोलादपूर उजळून निघाल्याचं पाहायला मिळालं. ग्रामदेवता श्री काळभैरवनाथ महाराज सहाणेवर विराजमान असणार आहेत. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रंगपंचमीच्या दिवशी श्री काळभैरवनाथ महाराजांचे पोलादपूर शहरातून पालखीतून मिरवणूक निघून होलिका उत्सवाची सांगता करण्यात येईल. kokan म्हटलं की आगळ्या वेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण देशभरात साजरा होणारा होळी उत्सव रायगड जिल्ह्यासह कोकणात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं होळी उत्सव साजरा होतो. महाडमध्ये जंगलातून आणलेल्या शेवरीच्या झाडाच्या ओंडक्याची सजावट केलेली बैलगाडीतून महाड बाजारपेठेतून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते. चारही बाजूने होळीला गवताच्या मुळ्या रंगीबेरंगी पताका लावून सजावट केली जाते. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीभोवती जाखमाता देवी, वीरेश्वर महाराज आणि इतर देवतांना गाराणे गात होळीभोवती फेऱ्या मारल्या जातात. तसेच या होळीला नारळ अर्पण केले जातात. नंतर हे नारळ काढले जातात आणि काढलेले नारळ प्रसाद म्हणून आलेल्या चाकरमानी ग्रामस्थांना दिले जातात. जाखमाता देवी, वीरेश्वर महाराज, झोलाई देवी, सोमजाई देवीच्या नावाने गाराणे गात या होळीला अग्नी लावण्यात येतो. रायगड जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अलिबागच्या कोळीवाड्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. विविध फुले आणि वस्त्रालंकारांनी होळी सजवण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. होळीची परंपरा पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवण्यात आला. होळीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात पारंपरिक वेशभूषा करून सर्वजण बेधुंद होऊन नाचत होते. रात्री उशिरापर्यंत हा जल्लोष सुरूच होता.
होळीचा सण तर एकच दिवस असतो. 15 दिवस अगोदर पोरापोरी तयारी करतात आणि नंतर होळीला नाचत गाजत आणतात, तिला तिची सजवतात, तिची पूजा करतात आणि नंतर नैवेद्य घेऊन जातात पुरणपोळीचं. आणि नंतर मग आता ऑर्केस्ट्रा तर बघताच तुम्ही, मग नाचतो, मग सर्व करून झाल्यानंतर देवीला अग्नी लावतो.
आता उत्साह तर तुम्ही बघतायच आहे काय आहे तो. होळीच्या अगोदर 15-20 दिवस अगोदर आमचा उत्साह चालू होतो, तिथूनच आमचा उत्साह चालू होतो. सगळी पोरं खूप मेहनतीने हे डेकोरेशन करतात, तुम्ही बघू शकताय. पोरींचा सुद्धा साड्या घ्यायचं काय घ्यायचं 15-20 दिवस अगोदरपासून सगळ्यांची तयारी चालू असते आणि आमची खूप मजा असते. कोणाचे राग रुसवे नसतात का कोणी रागवले का काय झालं काही नसतं, आम्ही खूप मजा करतो.
मागील अनेक वर्षांची परंपरा जतन करीत पेझारीतील पाटील कुटुंबियांनी चित्रा पाटील यांच्या पुढाकाराने सामूहिक आणि पारंपरिक पद्धतीने होळी पूजन केले. होळी आणि शिमगा सण हा कोकणातील अत्यंत लोकप्रिय आणि उत्साहवर्धक सण आहे. रायगड जिल्ह्यात सर्वत्र अत्यंत उत्साही आणि धार्मिक वातावरणात प्रत्येकाने एकोप्याने होळी सण साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीतील महिलांनी देखील होळीचे मनोभावे पूजन केले. यावेळी पुरणपोळीचे नैवेद्य देऊन प्रसाद देण्यात आला. यावेळी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा जिल्हा परिषद माजी अर्थ आणि बांधकाम सभापती चित्रा पाटील उपस्थित होत्या. होळी, शिमगा कोकणातील अत्यंत महत्त्वाचे सण आहेत. या सणात उत्साह आणि एकोपा टिकून राहतो. होळीच्या माध्यमातून आपली परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम केलं जात असल्याचं चित्रा पाटील यांनी सांगितलं. यावेळी पाटील कुटुंबातील माजी आमदार पंडित पाटील, भावना पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्रा पाटील आणि पंचक्रोशीतील महिला, युवती, नागरिक उपस्थित होते. सध्या होळीनिमित्त मच्छीमार बोटी किनाऱ्यावर दाखल झाल्या. त्यामुळे मागील काही दिवसांपासून मच्छीमारी बंद असल्यानं मच्छीची आवक देखील घटली आहे. त्यामुळे बाजारात उपलब्ध राहिलेल्या मच्छीला चांगला भाव मिळतोय. होळीच्या सणामध्ये शक्यतो मच्छीमार कोळी बांधव हे आपापल्या नौका किनाऱ्यावर बांधून ठेवतात. त्यामुळे काही दिवस बंद राहिलेल्या मच्छीमारीमुळे बाजारात उपलब्ध असलेल्या मच्छीला चांगला भाव मिळून जातोय.
आजच्या या होळीच्या दिवशीच मच्छी मिळाली नाही असं नाही, तर या वर्षीचा हंगाम चालू झाल्यापासून आत्तापर्यंत मच्छीचा दुष्काळच खूप मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. आणि म्हणून आमच्या गावातील 43 मच्छीमार बांधवांनी बोटी विकल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की मच्छी व्यवसाय करत असताना बोटीवर होणारा खर्च, मग समजा डिझेल खर्च असेल, तुमचा खलाशी खर्च असेल किंवा रेशनिंग खर्च असेल, तर अशा प्रकारचा खर्च भागत नसल्यामुळे ह्या आमच्या मच्छीमार बांधवांना बोटी विकण्याची पाळी आली आहे. हे अतिशय दयनीय अवस्था असून ह्याची शासनाने नोंद घेतली पाहिजे, हे फार गरजेचं आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे उत्सवांमध्ये नाट्यप्रयोग सादर करणाऱ्या देवस्थान आणि नाट्यमंडळांचा सन्मान करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. याच उपक्रमांतर्गत श्रीदेव कृष्णेश्वर देवस्थान पाग चिपळूणचा सन्मान करण्यात आला. महाशिवरात्री निमित्त प्रतिवर्षी होत असलेल्या उत्सवांमध्ये श्रीदेव कृष्णेश्वर नाट्य मंडळ पाग चिपळूणतर्फे महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या ललिता प्रित्यर्थ प्रतिवर्षी नाटक सादर केले जाते. या पुरातन देवस्थानचा ज्ञात इतिहास हा साधारणपणे 900 वर्षांचा आहे. यावर्षी मंडळातर्फे शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी 11 वाजता कैलासवासी आचार्य अत्रे लिखित तो मी नव्हेच ही नाट्य कलाकृती स्थानिक कलावंतांच्या संचामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या सादर करण्यात आली. याचवेळी नाटक सुरू होण्याआधी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे श्रीदेव कृष्णेश्वर देवस्थान व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुमेध करमरकर, तसेच ग्रामस्थ मधुकरपंत जोशी यांना देवस्थानच्या वतीने मानपत्र प्रदान करून नाट्य परिषदेचे संचालक मंगेश बापट, दिलीप आमरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी परिषदेच्या कार्यवाह डॉक्टर मीनल ओक यांनी सन्मान करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. तसेच नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे नाट्य परंपरा आणि सांस्कृतिक परंपरा वर्षानुवर्षे जतन करण्यासाठी आणि स्थानिक कलाकारांना उत्तेजन देण्यासाठी मंडळातर्फे जे उपक्रम राबवले जातात यासाठी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे मानपत्र देण्यात आले. देवस्थानद्वारे वर्षानुवर्षे विविध सण आणि उत्सवांमध्ये साजरे केले जातात, उत्सवी नाटके सादर केली जातात, याबद्दल समस्त पाक ग्रामस्थांचे ऋण त्यांनी व्यक्त केले. तसेच उपक्रम निरंतर चालू ठेवण्याचे आवाहन देखील ग्रामस्थांना करण्यात आले. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.